आज मी आपल्याला ब्रेडचा वापर न करता अवघ्या 5 ते 10 मिनिटात बनवू शकाल असा इडली सँडविचसारखा नाश्ता बनवून दाखवणार आहे, जो की लहान असो की मोठे सगळ्यांना खायला फार फार आवडेल. तर चला मग सुरुवातीला आपण काही भाज्याचं मिश्रण बनवून घेऊ. तर त्यासाठी एखाद्या भांड्यात बारीक चिरलेली 2 शिमला व तसेच बारीक चिरलेला 1 कांदा आणि अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स टाकू. मग नंतर अर्धा लहान चमचा चाट मसाला आणि थोडेसे मिरे पावडर टाकूया. हवं तर तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. आता किसलेलं थोडंसं चीज टाकू. चीजचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेतला तरी चालेल. आता शेवटी थोडी हिरवी कोथिंबीर आणि अगदी थोडंसं मीठ टाकूया आणि नंतर या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. हे पहा, आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि एका दुसऱ्या भांड्यात एक वाटी बारीक रवा घेऊन सँडविच थोडं कुरकुरीत बनावं म्हणून 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं. मग नंतर चवीपुरतं मीठ टाकून साधारण अर्धी वाटी ताजं दही घ्यायचं आणि सुरुवातीला दह्याप्रमाणे म्हणजे की अर्धी वाटी पाणी टाकू आणि याला मिसळून बघू. तर अगोदर जास्त पाण्याचा वापर न करता रवा भिजेल इतपत पाणी टाकून मिसळायचं आहे. आणि असं मिसळल्यानंतर याला भिजण्यासाठी 5 मिनिट इथंच सोडू. 5 मिनिटांनंतर आपला रवा छान भिजलाय. तर आता जवळपास अर्धी वाटी पाणी टाकू आणि परत मिसळून घेऊया. तर हे मिश्रण आपल्याला इडली पिठासारखं बनवायचं आहे, त्यामुळे आवश्यकतेनुसार पाणी वापरून असं मध्यम घट्टसर मिश्रण बनवायचं. मग नंतर चिमूटभर खायचा सोडा टाकून परत काही सेकंद मिसळून घ्यायचं. हे पहा, असं मिश्रण बनवल्यानंतर दुसरीकडे अशा प्रकारचं किंवा तुमच्याकडे असेल तो सँडविच मेकर घेऊन त्याला तेल, तूप, बटर तुमच्या आवडीनुसार हवं ते दोन्ही बाजूला लावून घ्यायचं. मग नंतर रव्याच्या मिश्रणातलं साधारण एक पळी मिश्रण घेऊन सँडविच मेकरमध्ये असं ओतून घ्या. तर लक्षात असू द्या की पूर्णपणे भरायचं नाही, असं 40 ते 50% भरायचं. मग नंतर त्याच्यावर भाज्याचं मिश्रण बसेल तितकं असं ठेवून घ्यायचं आहे. आणि हो, हवं तर तुम्ही याच्यावर आणखीन चीज ठेवू शकता. तर आता भाज्याचं मिश्रण पूर्णपणे कव्हर होईल इतपत असं रव्याचं मिश्रण टाकायचं आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता सँडविच मेकरला बंद करू आणि भाजून घेऊया. तर त्यासाठी गॅसची फ्लेम मंद ठेवून भाजायचं आहे. इथं मात्र लक्षात असू द्या की एकाच बाजूने जास्त वेळ भाजायचं नाही, काही सेकंद भाजून 2-3 वेळा आलटून पलटून भाजायचं. आता आपण याला उघडून पाहू की भाजलंय की नाही. हे पहा, या बाजूने तर मस्त भाजलंय. आता दुसऱ्या बाजूनेही भाजलंय का नाही ते पाहू. हे बघा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय, म्हणजे की आपला इडली सँडविच तयार आहे. तर हा दिसायला जितका सुंदर आहे त्याहून जास्त खायला खमंग आणि बनवायला पण अगदी सोपा आहे. त्यामुळे एकदा अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.